नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे विदर्भ स्पेशल मसाला वांग्याची भाजी. अगदी झणझणीत आणि चमचमीत मस्त लग्नाच्या पंक्तीमध्ये ज्या पद्धतीची वांग्याची भाजी बनवली जाते तशीच भाजी आज आपण घरी बनवणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. कोथिंबीर लागेल आपल्याला. 1 चमचा धणे घेतलेले आहेत. धणे टाकल्यामुळे खूप छान अशी चव आपल्या भाजीला येते. त्यानंतर बघा या ठिकाणी गोळंबी घेतलेली आहे. ही गोळंबी आमच्याकडे विदर्भामध्ये अगदी सहजासहजी मिळते. जर तुमच्याकडे गोळंबी मिळत नसेल तर तुम्ही त्याऐवजी 5-6 काजूसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही या ठिकाणी सुक्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. त्यानंतर बघा कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला धणे टाकून घ्यायचे आहे. धणे थोडेसे फुलले की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांद्याला छान असं तेलामध्ये 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी कांद्याला छान असं परतून घेतलेलं आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा मी 15 ते 20 छोटे छोटे पातळ चिरून घेतलेले खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता खोबऱ्याला सुद्धा मी छान असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता घेतलेला टोमॅटो आणि लसूण, आलं, गोडंबी सगळं आपल्याला यामध्ये टाकून छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मसाला खूप जास्त काळा किंवा लालसर आपल्याला करायचा नाही आहे. हलकासा फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत या ठिकाणी सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता मसाला छान असा मी भाजून घेतलेला आहे, तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता हा मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला वाटायला घ्यायचा आहे. मसाला आता पूर्णपणे थंड झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा सगळा मसाला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि अगदी बारीक असं आपल्याला मसाल्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी पाणी न टाकताच हा मसाला वाटून घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही मसाला वाटताना थोड्याशा पाण्याचा वापर करून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा मी 250 ग्रॅम म्हणजेच 1 पाव एवढे वांगे घेतलेले आहेत. हे वांगे मी देठासहित उभे पातळ असे कापून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वांग्याच्या फोडींना कापून घेऊ शकता. आता या वांग्याच्या फोडींमध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे वांग्याच्या फोडी अजिबात काळ्या पडणार नाहीत. चला तर आता आपण भाजीची फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी बघा या ठिकाणी मी ज्या कढईमध्ये मसाला भाजून घेतला त्याच कढईमध्ये भाजी बनवून घेणार आहे, म्हणजे जास्त भांडेसुद्धा आपले भरणार नाहीत. आता कढईमध्ये फोडणीसाठी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी मोठे 2 चमचे एवढे तेल कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अगदी पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी तेलामध्ये चांगली फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये करून घेतलेलं मसाल्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तेलाचा रंग तुम्हाला थोडासा पिवळा असा दिसत असेल, कारण मी फोडणीसाठी मोहरीचं तेल वापरलेलं आहे.
तुम्ही घरामध्ये जे तेल उपलब्ध असेल ते तेल वापरू शकता. आता हे वाटण आपल्याला छान मंद ते मध्यम आचेवर वाटणाचा रंग बदलेपर्यंत किंवा याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान हे वाटण परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वाटणाला मी चांगलं 5 ते 6 मिनिटे मंद ते मध्यम आचेवर छान वाटणाचा रंग बदलेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये या ठिकाणी मी पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. भाजीमध्ये तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता सुके मसाले चांगले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मसाले करपू नये यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये वांग्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. तर भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त मी छोट्या छोट्या वांग्याचा वापर केलेला आहे, त्यामुळेच वांगे कोवळे असल्यामुळे भाजी लवकर शिजायला मदत होते. आता या वांग्याच्या फोडींना आपल्याला छान या मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी छान या फोडींना असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिठाला भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आवडीनुसार किंवा आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आज मी लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवली जाणारी ग्रेव्ही टाईप भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी यामध्ये खूप जास्त असं पाणी टाकलेलं नाही आहे. तर या ठिकाणी भाजीमध्ये पाणी टाकताना मी मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्याला खूप असा मसाला चिटकलेला असतो. साधारण 1.5 ग्लास एवढं पाणी मी भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला परत एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला ह्या वांग्याच्या फोडी छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी बघा 8 ते 10 मिनिट मी मंद ते मध्यम आचेवरती ही भाजी छान अशी शिजवून घेतलेली आहे. वांगे अगदी कोवळे असल्यामुळे मला भाजी शिजण्यासाठी थोडासा कमी वेळ लागलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजी शिजल्यानंतर आपली भाजीची क्वांटिटी कमी झालेली आहे, म्हणजेच त्यातील पाण्याचा अंश कमी झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. चला तर ही भाजी मी तुम्हाला मस्त छान अशी सर्व करून दाखवते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त आपली चमचमीत झणझणीत आणि मस्त छान अशी ग्रेव्हीवाली आपली भाजी बनून तयार झालेली आहे. आमच्याकडे विदर्भामध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये याच पद्धतीची ग्रेव्ही टाईप छान अशी मस्त चमचमीत झणझणीत अशी भाजी बनवल्या जाते. तर आमच्याकडची विदर्भातील सुप्रसिद्ध असलेली अशी ही चमचमीत आणि झणझणीत वांग्याची भाजी प्रत्येक कार्यक्रमामध्ये किंवा लग्नामध्ये तसेच बिट्ट्या किंवा रोडग्यासोबत सुद्धा ही भाजी हमखास बनवली जाते. आता भाजीचा रंग तुम्हाला कॅमेऱ्याच्या क्वालिटीमुळे किंवा लाईटमुळे थोडासा वेगळा दिसत असेल किंवा फिक्कट असा रंग दिसत असेल, पण भाजीला खूप सुंदर असा रंग आलेला आहे आणि तेवढीच ती चवीला सुद्धा खूप छान झालेली आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने विदर्भाची ही फेमस असलेली वांग्याची चमचमीत झणझणीत अशी भाजी नक्की बनवून पहा. तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.